आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel
Action Maharashtra News.
नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. श्रृंखला उपहारगृहातील बंदींना ब्लँकेटचं वाटप, खुल्या कारागृहातील बंद्यांचं थंडीपासून संरक्षण. शहरात थंडी वाढत आहे, त्यामुळे थंडीपासून बचाव करण्यासाठी स्वेटर, कानटोपी, जॅकेट यासह ब्लँकेट घेण्यासाठी नागरिकांची गर्दी बाजारपेठेत दिसू लागली आहे. मात्र कारागृहातील, तेही खुल्या कारागृहातील श्रृंखला उपहारगृहातील बंद्यांना थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्यांच्याकडील अंथरूण आणि पांघरूण पुरेसं पडत नाहीये. ते थंडीपासून बचाव करण्यासाठी विविध उपाययोजना करत आहेत आणि हीच परिस्थिती उपहारगृहात आलेल्या एका उद्योजकाला दिसली. त्यांनी खुल्या कारागृहाचे अधीक्षक यांची परवानगी घेऊन उपहारगृहातील काम करणाऱ्या सर्व बंद्यांना ब्लँकेट भेट म्हणून दिली. कैद्यांची सुधारणा आणि पुनर्वसन अंतर्गत येरवडा खुल्या कारागृहाच्या वतीनं गेली 3 वर्षांपासून कॉमर्स झोन या माहिती आणि तंत्रज्ञान कंपनीसमोर श्रृंखला उपहारगृह सुरू आहे. या उपहारगृहात 45 बंदी काम करत आहेत. या उपहारगृहात काम करणाऱ्यांना पहाटे लवकर उठून तयारी करावी लागते. त्यासाठी ते उपहारगृहाच्या शेडमध्ये आणि शेजारी असलेल्या काही खोल्यांमध्ये राहतात. सध्या थंडी वाढत असल्यामुळे बंदी थंडीपासून बचाव करण्यासाठी विविध उपाययोजना करत आहेत. उपहारगृहात अधूनमधून येणारे ग्राहक आणि उद्योजक सुधीर वाघमोडे यांच्या हे निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ येरवडा खुल्या कारागृहाचे अधीक्षक रमाकांत शेडगे यांना पत्राद्वारे श्रृंखला उपहारगृहातील बंदींना ब्लँकेट वाटण्याची इच्छा व्यक्त केली. अधीक्षक शेडगे यांनी त्याचं स्वागत करून परवानगी दिली आणि यासह ते वाटप कार्यक्रमाला उपस्थितही राहिले. यावेळी वाघमोडे म्हणाले की सामाजिक उत्तरदायित्व म्हणून बंदींना ब्लँकेटचं वाटप केलं. यासह खुल्या कारागृहाला लागणाऱ्या मूलभूत सोयीसुविधांसाठी खाजगी कंपनीच्या माध्यमातून ती मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं वाघमोडे म्हणाले. अधीक्षक शेडगे यावेळी म्हणाले की खुल्या कारागृहातील बंदीजणांना विविध कौशल्य देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सोडलं जात आहे. त्यांना समाजाने स्वीकारलं तर ते सुद्धा चांगले जीवन जगू शकतात. पोलीस, न्यायालयात आणि कारागृह यामध्ये कारागृहाची भूमिका ही बंद्यांची सुधारणा आणि पुनर्वसनाची असल्यामुळे ती महत्त्वाची आहे, असं शेडगे म्हणाले. यावेळी तुरुंगातील तुरुंग अधिकारी हेमंत पाटील, श्रृंखला उपहारगृहाचे व्यवस्थापक अविनाश पवार आणि बंदीजण उपस्थित होते. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज.